आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक एकशे छप्पनवर निरूपण पाहणार आहोत. संताचा अतिक्रमा देवपूजा तो अधर्म, देवपूजा तो अधर्म, येती दगड तैसे वरी, येती दगड तैसे वरी, मंत्रपुष्प देवा श्री, मंत्रपुष्प देवा श्री, अतीतासी गाळी, अतीतासी गाळी, देवा नैवेद्याशी पोळी, देवा नैवेद्याशी पोळी, तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, जाडन भेदकाची सेवा, जाडन भेदकाची सेवा, येती दगड तैसे वरी, मंत्रपुष्प देवा श्री, मंत्र पुष्प देवा श्री. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, संताचा अतिक्रमा देवपूजा तो अधर्म, देवपूजा तो अधर्म. कारण महाराज या अभंगामधून धर्मनीतीचे संकेत आपल्याला सांगत आहेत. महाराज सांगतात की संताचा अतिक्रमा देवपूजा तो अधर्म. महाराज सांगतात, आता उदाहरण मी माझं स्वतःचंच घेतो. मी भगवंताची भक्ती करतो, माझ्या जीवनामध्ये रात्रंदिवस भगवंताचं कीर्तन आहे, भजन आहे, हे सर्व माझ्या जीवनामध्ये चालू आहे. आणि जर माझ्या योगायोगाने माझ्या घरी अतिथी आला आणि अतिथी आल्यानंतर मी देवाची पूजा करीत आहो. आता अतिथी माझ्या घरला आल्यानंतर तर महाराज सांगतात की त्या अतिथीला आल्यानंतर देवपूजा तुमच्या जीवनामध्ये सोडून द्यावी आणि त्या अतिथीचं तुमच्या जीवनामध्ये स्वागत करावं. तर मी माझ्या जीवनामध्ये उठतच नाही. माझ्यासारखे असे कितीतरी लोक आहेत की देवाचा देव देवदेव करतात त्यांच्या जीवनामध्ये, रात्रंदिवस देवदेव करतात, पंढरपूरची वारी करतात, भजन कीर्तन पूजा पाठ त्यांच्या जीवनामध्ये करतात. मात्र हे धर्मनीतीचे संकेत, त्याचं पालन आपल्या जीवनामध्ये होतं का नाही त्याचं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. मी माझ्या जीवनामधलं सांगायलो की हे मी करीत नाही, कारण तो अतिथी माझ्या घरी आलेला आहे, मी माझी पूजा सोडून देत नाही. उलट माझ्या पूजेमध्ये मी अजून वेळ लावतो, त्याला वाटावं की मी किती देवाचा भक्त आहे, अशी माझ्या जीवनामध्ये पूजा चालू असते. महाराज सांगतात अशी जी तुमच्या जीवनामध्ये पूजा करता अतिथीला तुमच्या जीवनामध्ये, कारण तुमच्या घरी बसून त्या देवाची पूजा करता, ती तुमच्या जीवनामध्ये पूजा होत नाही, तो तर तो तुमच्या जीवनामधला तो अधर्म होतो, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, येती दगड तैसे येती दगड तैसे वरी, मंत्रपुष्प देवासिरी, मंत्रपुष्प देवासिरी. आता मी माझ्या जीवनामध्ये त्या अतिथीला घरी बसविलेला आहे. माझ्या जीवनामध्ये अशी सुंदर पूजा चालू आहे. मग तर त्या बायकोला सांगतो, पाणी दे, नवीन पाणी दे, फुलं नाहीत, गंध कुठं आहे, अक्षदा कुठं आहे, ती मला हे सापडणार ते सापडणार. देवाला ते, कारण आंघोळ घातल्यानंतर ते पु देवाला जे पुसलं जातं ते कुठं आहे ते मी माझ्या जीवनामध्ये ते विचारित राहतो. तिथंच असतं, पण बायकोलाही माझ्या जीवनामध्ये परेशानी करीत राहतो. तो अतिथी तुमची वाट बघायला असतो. तो म्हणतो चलू द्या चलू द्या, दमानं तुमच्या जीवनामध्ये पूजा चलू द्या. मी माझ्या जीवनामध्ये त्या देवाला गंध, अक्षदा, पूजा हे घालण्यामध्ये वेळ माझ्या जीवनामध्ये घालतो. मात्र महाराज सांगतात तुमच्या जीवनामध्ये हे देवाला गंध, अक्षदा, पूजा वाहताना ती देवाची पूजा होत नाही. तर महाराज सांगतात त्या देवाच्या अंगावर तुम्ही दगडच टाकायलेले आहात. हे दगडं टाकायचं काम तुमच्या जीवनामध्ये तुम्ही करता. असं मग दगडं जर देवाच्या अंगावर आपण टाकत असेल तर तो आपल्या जीवनामध्ये धर्म होणार आहे का? तो आपल्या जीवनामधला मध्ये अधर्मच होईलेला आहे. हे धर्मनीतीचे संकेत प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये हे आत्मपरीक्षण करून पाहावं. या अभंगामध्ये जे महाराजांनी वर्णन केलेलं आहे त्याच्याशी माझा जो चाललेला हा सध्या मी जी परमार्थ माझ्या जीवनामध्ये करतो त्याच्याशी कुठं माझा मेळ बसतो किंवा नाही, नसं बस बसत नसेल तर आपल्या जीवनामध्ये आपण सुधारणा करावी. पण चुकीची जे संतांनी सांगितलेल्या वाक्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये त्या भगवंताची पूजा करावी, त्याचप्रमाणे भगवंताचं नाव घ्यावं, तरच आपल्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती होते. नाहीतर आपल्या जीवनामध्ये पुण्यकर्म काय आणि पापकर्म काय हेच कळत नाही. कारण माझ्या जीवनामध्ये सांगलं का तर हे मी तर करीत नाही, तर मग तुमच्या जीवनामध्येही तुमच्या जीवनामध्ये तुम्ही आत्मपरीक्षण करावं, असं दुसऱ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, अतीतासी गाळी अतीतासी गाळी, देवा नैवेद्यासी पोळी, देवा नैवेद्यासी पोळी. आता माझ्या जीवनामध्ये ही पूजा सुंदर चालू आहे. तिथं मी दो एक तास दररोज अर्धा तासात पूजा आटपिणारा माणूस माझ्या घरी अतिथी पाहून माझ्या जीवनामध्ये दोन तास पूजा चालू आहे. बायकोलाही आदेश देऊ लागला, त्या देवाचा नैवेद्य झाला का नाही, पुरणपोळीचा देवाला आज नैवेद्य करायचा तुला सांगितलं होतं. तिनं म्हणते कुठं मला तरी तिला बळं त्या टायमाला पुरणपोळी करा थोडं तरी ते जे, कारण वरणाची डाळ तिचंच पुरण कर आणि त्याची पुरणपोळी कर, असं माझ्या जीवनामध्ये मी आदेश देतो. कारण त्या अतिथीला पाहून माझा परमार्थ किती आहे, मी किती त्या देवाचा भक्त आहे. त्या अतिथीला घरच्यालाही वाटतं, पण घरच्याला लक्षात येतं आता, कारण पाहुणा किंवा कोण तुमचा मित्र असेल अतिथी समजा, किंवा कोणी तुमचा पाहुणा असेल, कोणी अजून एखादा संत तुमच्या दाराला असेल, पण तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जर असं करीत असताल त्या अतिथीला सोडून तुमच्या जीवनामध्ये त्या देवाची पूजा करून त्या देवाला जर भोजन घालण्याचा तुमच्या जीवनामध्ये प्रयत्न करीत असताल तर तुमच्या जीवनामध्ये तो अधर्म होतो. कारण खरा देव तुमच्या कारण दारामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये बसलेला आहे, त्या देवाची तुमच्या जीवनामध्ये पूजा करा आणि त्याच देवाला बायकोला सांगा दोन ताटं कर, सुंदर असं त्या अतिथीला तुमच्या जीवनामध्ये तुमच्या पंक्तीला जेवण बसवून तुमच्या जीवनामध्ये जेवण घाला. तीच तुमच्या जीवनामध्ये पूजा होते, तेच तुमच्या जीवनामध्ये त्या देवाला घातलेला किंवा देवाला तुमच्या जीवनामधला प्रसाद होतो. म्हणून हे धर्मनीतीचे संकेत याचं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये मध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे देवा जाडन भेदकाची सेवा, जाडन भेदकाची सेवा. ज्या मनुष्याला किंवा माझ्या जीवनामध्ये हा भेद माझ्या जीवनामध्ये गेलेला नाही, अतिथीला माझ्या जीवनामध्ये मी देव मानायला तयार नाही, अतिथीमधला देव माझ्या जीवनामधले मला दिसायला तयार नाही, हा ही जी माझ्या जीवनामध्ये भेदबुद्धी आहे, मग माझ्या जीवनामध्ये त्या देवाऱ्यामध्ये त्या दगडामध्ये तर माझ्या जीवनामध्ये मला देव दिसायलेला आहे का? कारण मला मनुष्यामधला देव दिसत नाही, कारण माझ्या घरामध्ये किंवा माझ्यामधला जर मला भगवंत दिसत नसेल, त्या अतिथीमधला मला कधी भगवंत दिसावा? कारण माझी ही भेदबुद्धी जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये आहे तोपर्यंत त्या मनुष्याला देव्हाऱ्यातल्या देवळाची देव्हाऱ्यातल्या देवळाची किंवा देव्हाऱ्यातली जी पूजा करतो किंवा देवळाची त्याच्या जीवनामध्ये पूजा करतो, त्या देवळातल्या देवामध्येही त्याच्या जीवनामध्ये देव दिसत नाही, देव्हाऱ्यामधल्या देवामध्येही त्याच्या जीवनामध्ये देव दिसत नाही, अतिथीमध्येही त्याच्या जीवनामध्ये देव दिसत नाही, स्वतःमधलाही त्याच्या जीवनामध्ये देव दिसत नाही. मग त्याला या जगामध्ये चराचरामध्ये त्याच्या जीवनामध्ये कधी देव दिसणार? ह्याची जी जोपर्यंत ह्याची जी भेदबुद्धी आहे ही भेदबुद्धी त्याच्या जीवनामध्ये जात नाही तोपर्यंत त्याच्या जीवनामध्ये त्यानं केलेली घर घरी त्याच्या देवाची पूजा किंवा देवा देवालयात जाऊन त्याने केलेली देवाची पूजा तो त्याच्या जीवनामधला अधर्मच होतो, ती त्याच्या जीवनामधली देवाची पूजा होत नाही. म्हणून त्यानं दाखविलेला नैवेद्यही त्याच्या जीवनामध्ये तो अधर्मच आहे. म्हणून त्या त्यानं त्या देवाची पूजा केलेली नाही. त्यानं त्या देवावर कारण काय केलं, महाराज सांगतात त्यानं त्याच्यावर दगडं मारले. कारण महाराज कठोर बोलतात. महाराज महाराज म्हणतात त्यानं पूजा तर केली नाही, त्यानं जेवण तर त्या खऱ्या देवाला त्याच्या जीवनामध्ये घातलं नाही, पण त्याच्या जीवनामध्ये त्या दगडं मारण्याचं पाप त्या देवावर त्याच्या जीवनामध्ये त्यानं त्याच्या जीवनामध्ये केलं.
असं या अभंगाचा सरळ सरळ भावार्थ माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे होतं. याच्यावर मी एक सुंदर असं उदाहरण देतो, म्हणजे ते तुमच्या लक्षात येईल. कारण नीलावती नावाची एक स्त्री खेडेगावामध्ये राहत होती. मग राहत असताना ती सुंदर दिसायला होती, मात्र ती तिच्या जो तिचं लग्न झालं, तिचा नवराही एक गरीब कुटुंबाची होती, तिला जमीन नव्हती. ते नवरा बायको कष्ट करून मजुरी करून त्यांच्या जीवनामध्ये खायचे. आईवडिलाकडेही तिच्या जीवनामध्ये जमीन नाही. आणि मग का आता ते प्रारब्ध म्हणा, तीन चार वर्षे लग्न होऊन झालं आणि तिचा नवरा अचानक वारला, पोटाला लेकरूही नाही. तिच्या मनावर एवढा परिणाम झाला. तिनं ठरवले की आता आईवडिलाकडे जाऊन तरी काय उपयोग आहे, आपल्या भाग्यामध्येच असेल आपला जो जोडीदार जो ज्या बा त्या नवऱ्यावर तिचं देवाप्रमाणे प्रेम करीत होती, आता देव ह्या गावातच आपला देव गेलेला आहे म्हणली, आता कुठंतरी जाऊन आपल्या जीवनामध्ये काय करायचे, म्हणून हे गावातलेच लोक आपल्या जीवनामध्ये देव म्हणून ह्याची सेवा करायची आणि इथंच आपलं आयुष्य आपल्या जीवनाचं घालवायचं, असं तिने तिनं तिच्या जीवनामध्ये निर्धार केला. आणि त्या गावामध्ये मग त्या गावामध्ये जे दीन दुबळे लोक आहेत, गोर गरीब, ज्यांना कारण सेवा करायची त्यांच्या जीवनामध्ये, आणि सेवा करून कुणाला कुणाला जे लाग त्या गावामध्ये मग माहीतच होऊन गेलं की जिथं सेवा करायची तिला दोन रोट्या, तिला एक खायला एक दीड रोटी दिली की आपलं ती खायची आपल्या तिच्या जीवनामध्ये, असं तिचं जीवन मजेमध्ये चाललेलं आहे. मात्र मग हे लोकाला देखवता का, एक तर ती जवान दिसायला सुंदर, नवरा नाही, कितीतरी कारण पापी लोक तिच्यावर कारण अन्याय करू लागले. मात्र तिनं कारण आता तिनं आपलं ठरवलं की सर्वस्वी त्या देवाला, कारण हे गावातील लोकच आपलं देव ह्यांच्यातच पाहायचा, ह्याच्यामध्येच आपलं हेच आपल्या जीवनाचं कर्म म्हणून ती कर्म करू लागली. त्या लोकांकडं दुर्लक्ष तिच्या जीवनामध्ये चालू केलं आणि ते निरंतर तिची सेवा सकाळपासून संध्याकाळपर्यंत चालू आहे. एक दिवस त्या गावामध्ये असे मोठे साधू आले. मग साधू आले म्हणलं की मग काय खेडेगाव आधीच, मग त्या साधूला मोठा रथामध्ये घालून त्यांची मिरवणूक काढण्यात आली गावावर, त्यांची यथाविधी त्या साधूची पूजा करण्यात आली. मग ही बी कलावती ही त्या कारण साधूचं दर्शन घेतली. घेतल्यानंतर गावातल्या लोकांनी सांगितले की ही कलावती एवढी निर्मळ मनाची बाई आहे म्हणले, मात्र हिचं भाग्य थोडं महाराज थोडं विचित्र आहे म्हणले, नवरा कारण ऐन तारुण्यामध्ये नवरा गेला म्हणले, पण आता तिनं ती ते दुःख विसरून तिच्या जीवनामध्ये एवढं आघात दुःख झालेलं ह्या गावाची सेवा करीत राहते म्हणले. मग महाराज म्हणतात चांगलं कार्य आहे तिच्या जीवनामध्ये, मात्र आशाने तिच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होणार नाही, तिला कठोर असं तपश्चर्या करावं लागेल असं ते साधू. आता ते तपश्चर्या करणारे साधू असल्यामुळे ते तसे बोलले. महाराज म्हणले मी एकतर अशिक्षित आहे म्हणले, आणि एकतर मला मी शिकलेलीही नाही म्हणले, माझं भाग्य म्हणले एक जोडीदार बी गेला, वडिलाकडे जावं तर तिकडेही माझ्या जीवनामध्ये काही नाही म्हणले, आता मी हे गावच माझं देव समजेल आणि ह्या गावामधलं प्रत्येक मनुष्य या गावामधलं मनुष्यच नाही, या गावामधलं प्राणीसुद्धा माझं, कारण ते देव म्हणून माझ्या जीवनामध्ये मी सेवा करायचं व्रत धरलेलं आहे. म्हणून मला आता दुसरं म्हणजे माझ्या जीवनामध्ये तपश्चर्या करण्याची काही मला गरज नाही. ती महाराज म्हणून आल्या का मी एवढा, कारण माझा अख्खा आयुष्य या तपश्चर्यामध्ये गेलं, तू मला तत्त्वज्ञान सांगायलीस. पंचवीस वर्ष झालं माझ्या जीवनामध्ये त्या माळावर बसून मी तपश्चर्या करतो, अजून तो भगवंत माझ्या स्वप्नामध्ये आला नाही, मला अजून तो भगवंत कळाला नाही, मला मुक्ती पाहिजे माझ्या जीवनामध्ये, असं ती म्हणू लागली. हिच्या लक्षात आले की महाराजाला थोडा अहंकार आलेला आहे. ठीक आहे महाराज, तुम्हाला तुमच्या ह्याच्यामध्ये तुम्ही मुक्ती मिळवा, मला हेच मला मुक्ती वगैरे काही गरज नाही, माझ्या कर्मामध्येच माझी मुक्ती आहे असं म्हणले. नाही, तुला लई अहंकार अजून, हाच महाराज तिला विचारला, तुला लई अहंकार आलेला आहे. म्हणले महाराज प्रसंग आल्यावर तुम्हाला मी सांगल म्हणली. आणि हिनं माझं माझं हे गाव माझं दैवत आहे, मला ह्यांच्या बरेच लोक आजारी लोक आहेत, त्यांची मला सेवा करायची आहे. ती ती तिच्या कामाला निघून गेली. निघून गेल्यानंतर ह्या साधूला एक राग आला तिचा, मी एवढं गाव माझी पूजा करायला, कारण आपल्या जीवनामध्ये योग्यता नसताना लोकांनी पूजा केली का आपला अहंकार हा उड्या मारीतच असतो, हा सिद्धांत आहे. पण हे लोकाला आजही कळायला तयार नाही, म्हणून ते गेले. मग असं गेले की तीन चार वर्षे गेले. मग हा साधू तिच्या त्याच्या त्या जंगलामध्ये तपश्चर्या करीत होता. दोन वर्षे दुष्काळ पडला, पाणीच नाही, ते झाडं वाळू लागले. वाळू लागल्यानंतर ते महाराजानं काय केला, तिची ते कारण ते जे जे तपश्चर्याचं ठिकाण बदललं, झाडं वाळाले, मग दुसऱ्या जिथं पाणी आहे अशा झाडाखाली त्यानं तपश्चर्या करण्यासाठी तो साधू गेलेला आहे. हिला कळाली बातमी, महाराजानं झाडं सोडलेलं आहेत, कारण तिथं पाणी नाही, झाडं वाळायले आहेत, पाणी प्यायला नाही. मग हिला लक्षात आलं, हिनं मग त्या गावामधलं पाणी घेऊन डोसक्यावर तसल्या ह्याच्यामध्ये ती पाणी घेऊन त्या झाडाला पाणी घालीत राहिली. दररोज पाणी घेऊन जायचं ते झाड, कारण त्या झाडाला त्यांना, कारण पाणी म्हणजे त्याचं जीवन आहे, कारण अन्न आहे, त्या झाडाला अन्न मिळालं, ते झाड लगे वाळायला फुटायला चालू झालं, ते हिरवंगार झालं. आणि हिरवं झालेल्या झाडामधूनच तिला, कारण त्या झाडच प्रत्यक्ष बोलू लागलं. बोलू लागल्यानंतर झाडानं सांगितलं की अगं पंचवीस वर्षे ज्यानं माझा उपभोग घेतला, माझ्याखाली बसला आणि आज तो तपश्चर्या त्याच्या जीवनामध्ये करीत आहे, मात्र त्याला माझ्यामधला तो भगवंत दिसला नाही, माझ्या झाडामधला तो आत्माराम त्याला दिसला नाही. मग त्याला या चराचरामधले त्याच्या स्वतःमध्ये कधी आत्माराम दिसल असं ते झाड म्हणाल्यावर तिने म्हणले ठीक आहे म्हणले. मग ही गेली आणि त्या महाराजाकडे गेली. महाराज म्हणले तुम्ही का सोडून आला? म्हणजे बघा ते झाड कसं खुललेलं आहे म्हणले. नाही का म्हणले झाड मला असं प्रत्यक्ष बोललं म्हणले. म्हणले झाड कसं बोलतंय, तू इडी काहीतरी सांगायलीस म्हणले, पाणी नव्हतं बघा म्हणले, चला म्हणले तिकडं.
ज्यावेळेस ही दोघं महाराज आणि ही इथं आले, कारण झाड कसं आहे, झाडामध्येही आत्माराम आहे, आपल्यामध्येही आत्माराम आहे, चराचरामध्ये आत्माराम आहे. ते कारण ह्या झाडाला ते वाळू आलेल्या झाडाला हिनं तशा पिरियडमध्ये पाणी घातलेलं, ते झाड असं असं तिच्या फांद्या तिच्या पायावर असं टेकायल्या. त्यावेळेस ती म्हणाली, बाळा पाया पडू नको माझ्या. ती बोलू लागली, तिच्या डोळ्यावाटं ते झाड आणि ती बोलू लागलेली आहेत. दोघाचं संभाषण त्यांच्या जीवनामध्ये चालू आहे. डोघा हिच्या डोळ्यावाटं पाणी येऊ लागलेलं आहे. ह्या झाडाचं बोलणं ह्याच्या जीवनामध्ये ह्याला कुठं कळतंय, ह्याची भेदबुद्धी. कारण ह्याच्या जीवनामध्ये, आपल्या जीवनामध्ये जोपर्यंत भेदबुद्धी आहे तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये परमार्थच होत नाही, हा सिद्धांत आहे. त्यावेळेस त्याला लक्षात आलं, त्याचे पा बाईचे पाय धरले, तूच माझी गुरु आहेस. खरं मला माझ्या जीवनामध्ये मला, कारण माझ्यामधला भगवंत माझ्या जीवनामध्ये मला दिसायला तयार नाही, माझा आत्माराम मला दिसायला तयार नाही. मला या झाडामधला कधी भगवंत दिसेल, तुझ्यामधला कधी भगवंत दिसेल, या चराचरामधला कधी भगवंत दिसेल. म्हणून आपल्या जीवनामध्ये जोपर्यंत आपल्या आत असलेला भगवंत दिसत नाही तोपर्यंत आपल्याला कुठल्या दगडामध्ये, कुठल्या मंदिरामध्ये किंवा कोणत्या मनुष्यामध्ये तो भगवंत दिसणारच नाही. हा ठाम सिद्धांत जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामधून सांगतात. माझी वेळ संपलेली आहे. झालेले निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.